श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, तू जर मला तुझा मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने गुरु मानत असेल तर या क्षणाला तुला सांगू इच्छितो की तुझ्या मनात जी भीती आहे, जे काही क्लेश तुला जाणवत आहेत, जी काही चिंता तुला वाटत आहे ती माझ्या चरणावर सोपवून निश्चिंत हो, कारण मी तुझ्यासाठी असे आशीर्वाद घेऊन आलो आहे. हा संदेश नुसता ऐकून सोडू नकोस, तर मी तुला जे काही सांगू इच्छितो त्यावर जेव्हा तू लक्षपूर्वक कार्य करशील तेव्हा तू येणाऱ्या त्या संकटांपासून मुक्त होशील. होय बाळा, तू सत्य ऐकत आहेस. जेव्हा तुम्ही भक्तीने श्रद्धेने आमच्यापर्यंत येता, आमची प्रार्थना करता, तेव्हा आम्हीही तुम्हाला ते चमत्कारिक आशीर्वाद देण्यासाठी तिथे उपस्थित आहोत, हे लक्षात घ्या. देव म्हणतात, तू जर माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवून हा संदेश शेवटपर्यंत ऐकलास तर तुला माझे चमत्कार आणि माझे आशीर्वाद नक्कीच प्राप्त होतील. जर तू या संदेशापर्यंत आला आहेस तर शेवटपर्यंत ऐक. देव म्हणतात, बाळा, तुम्हाला जे काही सांगत आहे ते मनपूर्वक ऐकण्याची तयारी ज्यांची आहे आणि जे शेवटपर्यंत थांबतील त्यांनाच माझे ते चमत्कार प्राप्त होतील. जर कुणी मधातून हा संदेश सोडून गेला तर त्याला ते मौल्यवान मार्गदर्शन प्राप्त होण्यापासून वंचित राहावे लागेल. बाळा, तुमच्या घरी जी काही तुळस आहे, जे काही रोपे तुम्ही लावली आहेत त्यांना योग्य वेळेवर पाणी देणे सुरू ठेवा, कारण हे जरी तुम्हाला कार्य छोटे वाटते पण त्यातून तुमच्यासाठी खूप काही मोठे संकेत तुम्हाला देत आहे. बाळा, तू जेव्हा त्या झाडांची, त्या छोट्या छोट्या रोपट्यांची निगा घ्यायला सुरुवात करशील तेव्हा तू तुझ्या घरी खूप काही असे आर्थिक चमत्कार येताना पाहशील, कारण माझा आशीर्वाद निरंतर तिथे येतो जिथे तुम्हाला काही कमतरता जाणवते. होय बाळा, मी तुमची कमतरता ओळखली आहे आणि तुम्ही ज्या गोष्टीसाठी माझी प्रार्थना वारंवार करत आहात ते तुमचे मार्ग मोकळे होताना तुम्ही पाहाल. तुम्हाला खूप काही अडचणी आहेत. खूप बाळ माझ्याकडे ती विनंती करत आहेत की देवा, मला ते आशीर्वाद हवे आहेत, मला ते सौभाग्य हवे आहे. कुणी मागतं ते आर्थिक चमत्कार, कुणी मागतं ते त्यांचे प्रेम, कुणी मागतं ते त्यांचे आरोग्य. तेव्हा तुम्हाला आज जे काही सांगितले आहे त्यावर जर तुम्ही लक्ष केंद्रित केले आणि सांगितलेले कार्य अगदी मनापासून केले तर जसजसे ते तुमच्या घरातील छोटे रोपे आणि ते काही लावलेले तुम्ही फुलांचे आणि तुळस जेव्हा हिरवेगार होतील तितके तितके तुमच्या घरी प्रसन्नतेचे वातावरण निर्माण होणार आहे. यात कुठेही शंका बाळगू नका. जितके जितके ते झाडे सुंदर दिसतील तितके तितके तुमच्या घरात अधिकाधिक आर्थिक प्रश्न सुटून तुम्ही त्यातून मुक्त राहाल आणि आनंदी राहाल. होय बाळा, तू सत्य ऐकत आहेस. जितके तुम्ही नामस्मरणाला महत्त्व देता तितकेच तुम्ही जर आपल्या आजूबाजूला अवतीभोवती असणाऱ्या वृक्षांना, झाडांना पाहिलेत तर तेही तुम्हाला प्रेम नक्कीच देतील. जेव्हा तुम्ही त्याकडे आपल्या खूप काही आनंदाच्या दृष्टीने पाहता तेव्हा त्यातून तुम्हालाही एक आगळाच आनंद प्राप्त होतो. देव म्हणतात, बाळा, आजचा दिवस तुझ्यासाठी खूप शुभ आहे, कारण आज तुमच्याकडे स्वतःला बदलण्यासाठी संपूर्ण दिवस आहे आणि ही संधी तुमच्या आयुष्यातून जाऊ नये त्यासाठी तुम्ही एक प्रयत्न केला पाहिजे, कारण तुम्ही केलेल्या प्रयत्नांना मी नेहमीच तुम्हाला एक आशीर्वाद देत असतो. देव म्हणतात, जर तू या गोष्टींचा कंटाळा करत असशील तर उद्यापासून ते सोडून दे आणि त्याकडे लक्ष पुरव. बघ, तुझे मनही लागेल आणि तुला त्यातून अद्भुत असा आनंद देखील प्राप्त होईल. बाळा, तुझ्या मनातून त्या निराशेचे भाव निघून जातील, तुझ्या मनातील नैराश्य निघून जाईल, नकारात्मक भावना निघून जातील. देव म्हणतात, बाळा, कधी कधी मी अशी संधी तुझ्याकडे पाठवत असतो जे तुझे आयुष्य, जीवनस्तर उंचावण्यासाठी पुरेसे ठरतात. देव म्हणतात, बाळा, मला तुझ्या त्रासांचं कारण माहीत आहे, पण माझ्या मुला, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. मी तुला आयुष्यात कधीच कमी पडू देणार नाही. आयुष्यात कधी कमकुवत झालास तर मी तुला आधार द्यायला येईन कोणत्याही वेशात. तू जर माझी वाट पाहत आहेस, माझ्याकडे तू ती प्रार्थना करत आहेस तर मी नक्कीच येईल. जसे आजपर्यंत मी तुला कधीच काही कमी पडू दिले नाही, तसेच भविष्यातही मी तुला कधीच काही कमी पडू देणार नाही. माझ्या बाळा, तुझ्या परमेश्वरावर पूर्ण विश्वास ठेव, कारण तुझा परमेश्वर तुझ्यासाठी निरंतर तुझ्यासाठी उपस्थित आहे. जे कोणी स्वामी प्रिय भक्त या क्षणाला हा संदेश ऐकत आहेत त्यांना विनंती आहे, श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. देव तुमच्या प्रत्येक इच्छेचे उत्तर देवोत, तुम्हाला तुमचे अडलेले कार्य पूर्ण करोत, तुमच्यासाठी ते सुख, समाधान, आनंद आणि प्रगतीचे द्वार उघडोत, ज्यातून तुम्हाला ती प्रगती साध्य करता येईल. तुमचाही स्वामी शक्तीवर आणि स्वामींच्या आशीर्वादांवर, चमत्कारांवर, दैवी शक्तीवर विश्वास असेल तर स्वामी माऊली मी ते घेण्यासाठी, स्वीकारण्यासाठी तयार आहे. तुमचा विजय निश्चित होईल. देवाला आठवण करून घेतलेले तुमचे निर्णय शहाणपणाचे ठरणार आहेत. देव तुम्हाला कुठल्याही चुकीच्या मार्गावर जाऊ देणार नाहीत. यावर संपूर्ण विश्वास ठेवा की देवाची शक्ती तुमच्यासाठी नेहमीच कार्यरत आहे. या क्षणाला देखील तुम्ही जे काही देवाकडे मागत आहात ते तुम्हाला काही काळातच प्राप्त होणार आहे. यावर संपूर्ण विश्वास ठेवा. देवाचा चमत्कार तुम्ही आकर्षित करत आहात, देवाचा संदेश तुम्ही ऐकत आहात, तेव्हा दैवी शक्तीवर आणि देवांच्या अद्भुत चमत्कारांवर विश्वास ठेवा. देव म्हणतात, माझ्या मुला, तुझे चांगले भविष्य मी दाखवलेल्या मार्गावर अवलंबून आहे. मी तुझ्यासाठी तो मार्ग खुला केला आहे ज्यावर सर्व सुविधा आहेत, जे तुमच्यासाठी आवश्यक आहे. त्यावर तुम्ही माझे म्हणणे ऐकून चुकीच्या मार्गावर चाललात तर तुम्हाला अनेक दुःखांना सामोरे जावे लागेल. त्यामुळे माझ्या मुलांनो, नेहमी योग्य मार्गाची निवड करा. मी तुझ्या दुःखाच्या आणि तुझ्या संकटाच्या त्या क्षणांना तुझ्यातून काढून घेऊन त्या जागी तुला आनंद, प्रेम, खूप काही आशीर्वाद देऊ इच्छितो. बाळा, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. प्रत्येक रूपात तुमच्या सोबत आहे. ज्यांनी कोणी स्वामी भक्तांनी, स्वामी प्रिय बाळांनी हा संदेश इथपर्यंत ऐकला आहे त्यांनी स्वामी नामाचा जयघोष अवश्य करा. तुमच्या सर्व काही इच्छा देव पूर्ण करोत, तुमच्यासाठी ते सुख आनंद पाठवत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. तुमचे घरदार आर्थिक प्रगतीने, उन्नतीने, भरभराटीने भरून जावोत, हेच स्वामीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.